नमस्कार मित्रांनो, दुसरी घरचा अभ्यास. आज गणित विषयाचा आपला नववा दिवस आहे. आज आपण काय करणार आहोत, फक्त वजाबाकीची बेरीज वजाबाकीची ओळख करून घेणार आहोत. गेल्या वर्षी आपल्याला भरपूर शिकवलेत सरांनी बेरीज वजाबाकीची गणितं, तरी उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आपलं थोडं विसरतं ना, म्हणून आज थोडंसं आपण वेगवेगळ्या वस्तू वापरून बेरीज वजाबाकीची ओळख करून घेणार आहोत. का बेरीज करायची, कधी वजाबाकी करायची, हे वेगवेगळ्या वस्तू घेऊन वापरणार आहोत आपण. तर सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, मोठी बॉक्सची वही, पेन्सिल, पेन, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचं तुम्हाला. गणिताचा घरचा अभ्यास शक्यतो पहाटे उठून करायचा, कारण की सकाळी लवकर लक्षात राहतं. ठीक आहे, तयार आहेत का तुम्ही? मोबाईल लांब ठेवा आणि चला घरचा अभ्यास करू आपण.
मुलांनो, आता ह्या छोट्या पाटीवर मी बेरीज वजाबाकीची गणितं करणार आहे. तुम्ही हे गणित अजिबात लिहायचे नाही, फक्त माझ्यासोबत तुम्ही बोटं मोजायचे. ठीक आहे. हं? आता माझ्याकडे पाच साड्या होत्या, अजून मी पाच साड्या विकत घेतल्या. आता माझ्या साड्या वाढल्या, वाढल्या म्हणून मी काय करणार आहे, बेरीज करणार आहे. एकत्र झाल्या ना साड्या, जास्त झाल्या. आता जास्त झाल्या म्हणून मी बेरीज केली. आता मोजायचं कसं, पुढं मोजायचं, पाच पाच फक्त म्हणायचं बरं का. आता पाच बोटं काढायची, आधी पाच बोटं काढायची. हो का, इथं पाच बोटं काढले मी. हं, पाच पाच रेषा मारते, एक दोन तीन चार पाच, पाच बोटं काढलेत बघा मी, एक दोन तीन चार पाच. हं, पाच बोटं काढली. आता फक्त पाचला म्हणायचं, पाच सहा सात आठ नऊ दहा. किती झाले? दहा. आता हातावर बघू, पाच फक्त म्हणायचं, पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा उत्तर आलं का? तर माझ्याकडे साड्या किती झाल्या आता सगळ्या मिळून दहा साड्या झाल्या. माझ्याकडे चार पेन होते आधी, अजून मी दोन पेन घेतल्या, माझ्या पेन वाढल्या म्हणून मी काय करणार आहे, इथं बेरीज करणार आहे. आता बेरीज करत असताना पुढं मोजायचं असतं. मग चारच्या पुढं दोन रेषा काढल्या मी, चार पाच सहा. किती सोपं आहे बघा बरं. आता दोन बोटं काढले, इथं दोन बोटं काढले, चार फक्त म्हणायचं, चार पाच सहा. सहा उत्तर आले का आपलं? माझ्या पप्पांनी मला पाच रुपये दिले आणि मम्मीनं सहा रुपये दिले, आईनं सहा रुपये दिले. आता पैसे मला एकत्र करायचे, मी एकत्र केले आणि मोजले, मोजले एकत्र केले म्हणून मी बेरीज केली, बेरीज केली. आता आपल्याला बेरजेमध्ये पुढं मोजायचं असतं, तर सहाला सहा रेषा काढल्या मी, एक दोन तीन चार पाच सहा.
आता किती येते? पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. किती बेरीज आली माझी? अकरा बेरीज आली. आता हातावर मोजलं मी, सहा बोटं काढली, एक दोन तीन चार पाच सहा, सहा बोटं काढली, अंगठा ठेवला इथं. आता पाचच्या पुढं म्हणा मोजायचं, पाच म्हणायचं नुसतं, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा उत्तर आलं का आपलं? बरोबर. हे बघा, माझ्या आमच्या घरी सहा कप होते हं. सहा कपातले तीन कप माझ्याकडून फुटले, खळकन फुटले आणि मग मा कप कमी झाले. कमी झाले म्हणून मी काय करणार आहे इथं? वजाबाकी करणार आहे. वजाबाकी करत असताना लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजत असतात. आता तीन पासून सहापर्यंत मोजायचे आपल्याला. तीन, चार, पाच, सहा. तीन, चार, पाच, सहा. इथं तीन बोट आली, इथं तीन बोट आली. किती आलं उत्तर आपलं? तीनच उत्तर आलं. बरोबर आहे का? तीन तीन. आता मी नऊ पानं लिहिला होता अभ्यास आणि खेळत खेळत माझ्याकडून वहीचे पाच पानं फाटून गेले. फाटून गेले म्हणजे काय झालं? कमी झाले. कमी झाले म्हणून मी केली वजाबाकी. आता वजाबाकी करत असताना लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. पाच, सहा, सात, आठ, नऊ. पाच, सहा, सात, आठ, नऊ. इथं बोट ठेवलं मी, संपलं. किती आलेत बघा बरं, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. दोन्ही पद्धतीनं आपलं उत्तर किती आलं? चार आलं. आता मी सात बॉल आणले होते, त्याच्यातला क्रिकेट खेळायला गेल्यावर एक बॉल माझा हरवला. तर मा हरवला म्हणजे कमी झाला. कमी झाला म्हणून मी केली इथं वजाबाकी. वजाबाकी केली. वजाबाकीमध्ये लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. बघू किती उत्तर आले. एक दोन तीन चार पाच सहा, सहा, एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे. आता हे पहा मुलांना, माझ्याकडे चार चॉकलेट होते. माझ्या पप्पांनी मला अजून चार चॉकलेट दिले. आता माझे चॉकलेट वाढले म्हणून मी इथं बेरीज करणार आहे. ठीक आहे. आता बेरीज करत असताना काय करायचं? पुढं मोजायचं असतं, लक्षात ठेवा. बेरीज करत असताना पुढं मोजायचं. आता माझ्याकडे चार चॉकलेट आहेत, मी काय मोजत नाही. चार, आणि माझ्याकडे पप्पाने किती चॉकलेट दिले? चार चॉकलेट दिलेत. एक, दोन, तीन, चार. माझ्या आधीचे किती? चार, चार, पाच, सहा, सात, आठ. आता माझ्याकडे किती चॉकलेट झाले? आठ चॉकलेट झाले. माझ्याकडे दोन पेन्सिली होत्या आणि अजून मी तीन पेन्सिली नवीन घेतल्या. आता माझ्याकडे किती पेन्सिल झाल्या? आता पेन्सिल माझ्या वाढल्या, वाढल्या म्हणून मी काय करणार आहे ते तर बेरीज करणार आहे. तर बेरजेमध्ये पुढं मोजायचं असतं, बेरजेमध्ये पुढं मोजायचं असतं. आता हे किती आहेत? खालची संख्या तीन, तीन रेषा मारणार मी, एक, दोन, तीन. आता दोनपासून मोजायचं आपण, दोन, तीन, चार, पाच. आता माझ्याकडे किती पेन्सिल झाल्या? पाच पेन्सिल झाल्या. मुलांनो, हे गणित तुम्हाला लिहायचं नाही, नीट लक्ष देऊन फक्त पाहायचं आहे. हां, माझ्याकडे चार गोट्या होत्या, मी गोट्या खेळायला गेले आणि मी पाच गोट्या जिंकून आणले अजून. हं, आता माझ्या गोट्या वाढल्या, वाढल्या म्हणून मी इथं काय करणार आहे? बेरीज करणार आहे. आणि बेरीज करत असताना नेहमी पुढं मोजायचं. आता हे किती आहेत? पाच. पाच रेषा मारते मी, एक, दोन, तीन, चार, पाच. पुढं रेषा का मारायच्या? पुढं मोजायचं आहे म्हणून. आधी माझ्याकडे चार पे गोट्या होत्या, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता माझ्याकडे किती गोट्या झाल्या? नऊ गोट्या झाल्या. माझ्याकडे पाच गोट्या होत्या मुलांना. मी खेळायला गेले आणि त्याच्यातल्या दोन गोट्या माझ्याकडून हरवल्या. हरवल्या म्हणजे काय झालं? गोट्या माझ्याकडच्या कमी झाल्या. कमी झाल्या म्हणून मी इथं केली वजाबाकी. कमी झाल्या म्हणून मी इथं केली वजाबाकी. आता वजाबाकीला काय करायचं? लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. लहान संख्येपासून लहान कोण आहे? दोन. दोनपासून पाचपर्यंत मोजायचं. फक्त म्हणा दोन म्हणायचं, मोजायचं नाही. दोन, तीन, चार, पाच, ब्रेक. पाचपर्यंतच मोजायचं आपल्याला. दोन, तीन, चार, पाच. आता किती रेषा मारल्या मी? एक, दोन, तीन. किती रेषा मारल्या मी इथं? तीन. म्हणजे कमी झालं, एखादी गोष्ट कमी झाली आपल्याकडची तर तेव्हा वजाबाकी करायची असते. आणि मध लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत वजाबाकीमध्ये मोजत असतात.
आमच्या आईनं सहा चपात्या केल्या होत्या आणि चार भाकरी केल्या. आता एकूण किती झाल्या? सहा आणि चार जास्त झाल्या. सहा चपात्यामध्ये अजून चार चपात्या वाढल्या म्हणून आपण बेरीज करणार आहोत. बेरीज करत असताना पुढं मोजायचं. सहा, आता इथे चार रेषा मारते मी चार भाकरीच्या. सहा चपात्या, सहा सात आठ नऊ दहा. किती चपात्या झाल्या? दहा. आता चार बोटं काढते मी. सहा सात आठ नऊ दहा. बरोबर आलं का उत्तर? माझ्या दादाकडं पाच पॅन्टी होत्या आणि चार शर्ट होते, तर एकूण किती कपडे होते? हं? आता एकत्र करायचे, जास्त झाले कपडे म्हणून आपण बेरीज केली. तर आता दादाकडे किती कपडे होते? चार. एक दोन तीन चार. बेरजेला पुढं मोजायचं. पाच सहा सात आठ नऊ. चार बोटं काढले मी इथं, चार बोटं काढली. हां, पाच सहा सात आठ आणि हे नऊ. आलं का उत्तर? मी आजारी पडल्यावर डॉक्टरने मला तीन छोट्या गोळ्या दिल्या आणि सहा मोठ्या मोठ्या गोळ्या दिल्या खायला. मग मला आता एकूण किती गोळ्या खायच्या? गोळ्या वाढल्या म्हणून मी केली बेरीज. आता किती गोळ्या झाल्या माझ्या सगळ्या, एकूण किती गोळ्या झाल्या? तर बेरीजेला पुढं मोजायचं. एक दोन तीन चार पाच सहा. सहाला सहा रेषा मारल्या. आता तीनच्या पुढं मोजा. तीन चार पाच सहा सात आठ नऊ. माझ्या सगळ्या मिळून किती गोळ्या झाल्या? नऊ गोळ्या झाल्या. आता हाताचे सहा कांडे काढले मी. आता तीनपासून मोजायचं. तीन चार पाच सहा सात आठ नऊ. किती झाले? नऊ. आईनं आमच्या दहा दहा नाही नऊ भाकरी केल्या होत्या. किती भाकरी केल्या होत्या आईनं? नऊ भाकरी केल्या होत्या. त्याच्यातल्या चार भाकरी आम्ही खाऊन टाकल्या. भाकरी कमी झाल्या, कमी झाल्या म्हणून केली वजाबाकी. आता चार नऊ मधल्या चार भाकरी खाल्ल्यात. लहान संख्ये वजाबाकीमध्ये लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. चार पाच सहा सात आठ नऊ. चार पाच सहा सात आठ नऊ. इथं मी या कांडा ठेवला, अंगठा ठेवला. तर किती झाले ब राहिले भाकरी बरोबर? एक दोन तीन चार पाच. एक दोन तीन चार पाच.
मी पाच गुलाबाची फुलं आणली होती आणि त्याच्यातली तीन फुलं मी माझ्या मैत्रिणीला केसात लावायला दिली, तर माझ्याकडची फुलं कमी झाली. कमी झाली म्हणून मी केली वजाबाकी. हं? आता वजाबाकी करत असताना लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. तीन चार पाच, तीन चार पाच. हं? किती आले? एक दोन. उत्तर किती आलं आपलं? दोन. माझ्याकडे सहा रुपये होते. सहा रुपयातले पाच रुपये माझ्याकडून हरवले. हरवले म्हणजे कमी झाले. कमी झाले म्हणून मी केली वजाबाकी. आता लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. पाच सहा, पाच सहा. किती आलं उत्तर आपलं? एक. तर मुलांनो, तुम्हाला माझ्यासोबत गणित लिहून घ्यायची आहेत. माझ्यासारखं पाढेसुद्धा म्हणजे मोजायचे आहेत संख्या. तर आपण संख्या ह्या करंगळीवर मोजतो, कारण करंगळीवर मोजलं की काय होतं, आपल्याला नंतर मोठे मोठे गणितं सोडवायला सोपं जातं. सुरुवातीपासूनच करंगळीवर गणितं मोजायची. ठीक आहे. आता इथं बघा, माझ्याकडं पाच वह्या होत्या, अजून मी तीन वह्या आणल्या. आता तीन वह्या आणल्या म्हणजे माझ्याकडच्या वह्या वाढल्या, म्हणून मी इथं घेतलेली आहे बेरजेचं चिन्ह. मी इथं काय घेतलेलं आहे? बेरजेचं चिन्ह घेतलेलं आहे. आता पाच वह्या होत्या, तीन वह्या वाढल्या, तर आता मी माझे कसं मोजणार? मी एक दोन तीन. तर माझ्याकडे पाच वह्या होत्या म्हणून मी मोजणार नाही. पाच सहा सात आठ. हं? किती उत्तर आलं आपलं? आठ. तुम्ही पण लिहून घ्या. माझ्याकडे नऊ चॉकलेट होते, अजून मी तीन चॉकलेट आणले. आता माझ्याकडचे चॉकलेट वाढले म्हणून मी इथं बेरजेचं चिन्ह घेतलं. मग आता मी तीन रेषा मारणार इथं, एक दोन तीन. अं तीन रेषा मारले. आता नऊ दहा अकरा बारा. किती उत्तर आलं आपलं? बारा. नऊ दहा अकरा बारा. बारा उत्तर बरोबर आहे का? माझ्याकडे सात रुपये होते, बाबांनी मला अजून पाच रुपये दिले, तर माझ्याकडे एकूण रुपये किती झाले? हं? आता इथे मी पाच रेषा मारणार. एक दोन तीन चार पाच. एक दोन तीन चार पाच. इथं अंगठा ठेवला. सात आठ नऊ दहा अकरा बारा. किती उत्तर आलं माझं? बारा. माझ्याकडे किती रुपये झाले? बारा. सात आठ नऊ दहा अकरा बारा. माझ्याकडे किती रुपये झाले मग आता? बारा रुपये झाले. असं बोटावर मोजायची सवय पाहिजे मुलांनो. आता थोडे दिवस आपण तुम्हाला समजेपर्यंत आपण रेषा मारणार आहोत, मात्र नंतर आपण हळूहळू काय करणार आहोत, बोटावरच गणित करणार आहोत. कारण की बोटं मोठे मोठे गणित करायला आपल्याला बोटच काम देतात, म्हणून हेच सराव करून घ्या आधी. ठीक आहे. आता पुढं बघा, माझ्याकडे नऊ गोट्या होत्या, मी खेळायला गेले आणि खेळत असताना मी पाच गोट्या जिंकल्या. आता नऊ गोट्या होत्या, पाच गोट्या जिंकल्या, त्याच्यामुळे माझ्याकडच्या गोट्या ह्या वाढल्या, जास्त झाल्या, म्हणून मी इथं करणार आहे बेरीज. आता नऊमध्ये पाच मिसळली, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, नऊ, नऊ मोजायचं नाही बरं का, फक्त म्हणायचं नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. आता बोटावर करू नऊ, मोठ्यानं म्हणायचं नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. चौदा उत्तर आलं का आपलं? जिथं आपल्या खालची संख्या आहे ती संख्या एवढी बोटं काढायची आणि तिथं कांड्या काढायची आणि तिथं अंगठा ठेवायचा, म्हणजे इथं संपलेले समजते. हा अंगठा कशासाठी की आपलं मोजायचं इथपर्यंत मोजायचं हे समजावं म्हणून आपण इथं अंगठा ठेवतो. आता माझ्याकडे दहा पेना होत्या, दहा पेन होत्या, दहा पेना अजून मी दोन पेन नवीन घेतल्या. आता नवीन घेतल्यावर माझ्याकडची पेन वाढल्या वाढल्या म्हणून मी इथं घेतलं बेरजेचं चिन्ह. आता इथं मी किती रेषा करणार? दोन, एक दोन. कांड्या किती घेणार? एक दोन, दोन कांड्या घेतल्या. दहा अकरा बारा, उत्तर किती आलं आपलं? बारा. दहा अकरा बारा. मी बाजारात गेले, बाजारातून मी नऊ केळी आणली, नऊ केळी आणली आणि अर्धा किलो चिकू घेतले, पण अर्धा किलोमध्ये आले दहा चिकू आले फक्त. किती चिकू आले? दहा चिकू आले. आता दहा चिकू आल्यामुळं आता हे चिकू दहा आणि केळी नऊ. आता माझ्याकडे सगळे फळं मिळून किती झाले? आता मिळून म्हणलं की बेरजेचं चिन्ह येतं. आता तुम्ही म्हणाल मॅडम असं कसं लिहिलं तुम्ही? सोपं आहे, एककाच्या जागेवर एकक लिहिला. नऊ हे एकक आहे, तुम्हाला आपण इतके दिवस शिकायलोत ना, नऊ हा एकक आहे आणि दहाचा हा एक दशक आहे. मग एकमेकाच्या घरात जात नसतात हे एकक दशक खूप डेंजर आहेत, ते कधीच एकमेकांच्या घरामध्ये जात नाही. हो का, हे गुपचूप जाऊन एक कुठं बसला? दशकाच्या घरात बसला आणि नऊ हा बसला एककाच्या घरामध्ये. हे तुम्हाला थोड्या दिवसांनी हळूहळू सराव होईल. आता नऊ नऊच्या पुढं नऊ रेषा काढल्या मी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहाच्या पासून मोजलं, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस. किती आलं आपलं उत्तर? एकोणवीस. आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हां नऊ आलं. आता नऊमध्ये दहापासून मोजलं, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस उत्तर आलं. आता ह्या गणिताचं वैशिष्ट्य काय बाळांनो माहिती का तुम्हाला? आता इथं तुम्हाला बेरजेचं एक वैशिष्ट्य सांगते. बेरीज म्हणजे काय? वाढवायचं. आता पाच माझ्याकडे चॉकलेट आहेत आणि माझ्या मित्राकडे दोन चॉकलेट आहेत. <clears throat> पाचमध्ये दोन मिसळले, पाचमध्ये दोन मिसळले किती झाले बघा बरं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती झाले? सात. आता माझा मित्र म्हणला तुझे बा आपण जागा बदलू म्हणला, हे घे तुला पाच आणि मला दो दोन दे. आता त्यानं ठीक आहे म्हणलं बाबा घे. मग आता त्याला दिले पाच चॉकलेट, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, दोघांची मिळून सातच झाले. हे खाली असताना पण सात बेरीज झाली आणि हे असं असताना पण आपली सात बेरीज झाली. आणि असं पण असताना सात बेरीज झाली, असं पण असताना सात बेरीज झाली, असं पण असताना सात बेरीज झाली. म्हणजे संख्या वर खाली जरी झाली तरी बेरजेच्या उत्तरात फरक पडत नाही. दोन आणि तीन मिळून पाचच होतात, तीन आणि पाच मिळून दोन मिळून सुद्धा पाचच होतात. हे गणित ह्याच्यातून समजतं. म्हणून थोडंसं हे वेगळं गणित दिलेलं आहे मी तुम्हाला. का बरं वेगळं दिलं की तुम्हाला एककाची आणि दशकाची जागा पण समजावी. आणि वर खाली जरी झालं, आता मी मोजताना रेषा बघा वरच्या रेषा मोजलेल्या आहेत आणि प्रत्येक गणितामध्ये मी खालच्या रेषा मोजल्या, खालच्या संख्येला मी रेषा मारल्या होत्या, आता वरच्या संख्येला रेषा मारलेल्या आहेत. तर असे एखादं गणित वेगळं मी तुम्हाला शिकवणार आहे. तर आता पुढचं गणित आहे आपलं नऊ. माझ्याकडे नऊ बिस्किट होते आणि माझ्या मित्रांना मला अजून पाच बिस्किट दिले. आता माझ्याकडे किती बिस्किट झाले? एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. किती बिस्किट झाले माझ्याकडं? चौदा बिस्किट झाले. आता नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. चौदा उत्तर आलं का आपलं? माझ्याकडे सात गोट्या होत्या, मी खेळायला गेलो आणि अजून पाच गोट्या मी जिंकल्या. आता माझ्याकडे झाल्या जास्त गोट्या, जास्त गोट्या झाल्या म्हणून मी इथं करणार आहे बेरीज. आता पाचला पाच रेषा मारल्या मी, एक, दोन, तीन, चार, पाच. आणि इथं एक, दोन, तीन, चार, पाच. आता सात पासून मोजलं, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती झाले हे? बारा. बारा, एक, दोन, तीन, नऊ, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. बरोबर आहे का आपलं उत्तर? हां. माझ्याकडे दहा नाही, माझ्याकडे चार पेन पेन्सिली होत्या आणि अजून मी दोन शार्पनर घेतले आणि दोन इरेजर घेतले. आता माझ्याकडे किती झाले वस्तू? आता चारच्या पुढं दोन घरं मोजले आणि ह्या दोनचे दोन घरं. आता चार म्हणताना कसं म्हणणार आपण? चार, पाच, सहा, सात, आठ. किती सोपं आहे बघा बरं. आता माझ्याकडे किती गोट्या होत्या आधी? माझ्याकडे पेन्सिल किती होत्या? चार पेन्सिली होत्या. नंतर मी दोन पेन्सिल घेतल्या, चार, पाच, सहा. अजून दोन पेन्सिल घेतल्या, सहा झाले तर अजून दोन पेन्सिल घेतल्या, सहा, सात, आठ. आठ उत्तर आलं आपलं. दोनदा इथं दोन घेतलेले बघा. माझ्याकडे तीन अंगठ्या होत्या, अजून मी रात्रीत गेल्यावर दोन अंगठ्या घेतल्या. तर आता माझ्याकडे किती अंगठ्या झाल्या? एक, दोन, तीन, चार, पाच, दोन, तीन, चार, पाच. माझ्याकडे दोन वह्या होत्या आणि अजून मी तीन वह्या नवीन घेतल्या. तर आता माझ्याकडे किती वह्या झाल्या? आता दोन मध्ये तीन मिसळ, एक, दोन, तीन. आता दोन, तीन, चार, पाच. किती उत्तर आलं आपलं? पाच. आता इथे मी तीन बोटं काढले, एक, दोन, तीन, तीन कांड्या घेतल्या, दोन, तीन, चार, पाच. पाचला पाच आपलं असं उत्तर आलेलं आहे. आता वजाबाकीचे थोडे करू आपण. हं. माझ्याकडे नऊ गोट्या होत्या, त्याच्यातल्या माझ्याकडून दोन गोट्या हरवल्या. तर माझ्याकडे किती गोट्या राहिल्या? आता मी काय करणार आहे, बंदमूठ करायची. दोन पासून नऊ पर्यंत मोजायचं. म्हणायचं जोऱ्यानं म्हणायचं, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती गोट्या राहिल्या मग माझ्याकडं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता वजाबाकीला काय करायचं, लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. वजाबाकी करत असताना लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. आता माझ्याकडे चार वह्या होत्या, त्याच्यातल्या तीन वह्या मी लिहून लिहून भरून टाकल्या. आता माझ्याकडे किती वह्या राहिल्या? आता तीन पासून चार पर्यंत एक रेष काढायची, तीन म्हणायचं, तीन, चार, एकच रेष निघाली. म्हणून माझ्याकडे किती वह्या शिल्लक राहिल्या? एकच वही माझ्याकडं शिल्लक राहिलेली. तर माझ्याकडे आठ रुपये होते. आठ रुपयामधले मी पाच रुपयाची घेतली कॅडबरी. तर आता माझ्याकडे किती रुपये राहिले? आता शिल्लक राहिले म्हणलं की वजाबाकी येते, शिल्लक राहिले की म्हणलं की वजाबाकी येणार आहे. आता पाच पासून आठ पर्यंत मोजायचं, म्हणायचं पाच, सहा, सात, आठ. हं? किती रेषा आल्या इथं? एक, दोन, तीन. माझं उत्तर किती आलं? तीन. तर माझ्याकडं तीन रुपये शिल्लक राहिले.
मला माझ्याकडे नऊ साड्या होत्या, त्याच्यातल्या दोन साड्या मी माझ्या मावशीला दिल्या. तर आता माझ्याकडे किती साड्या राहिल्या? आता लहान संख्या कोणती आहे? दोन. आणि मोठी संख्या कोणती आहे? नऊ. दोनपासून नऊपर्यंत मोजायचं. दोन, दोन म्हणायचं बरं का, रेष काढायची नाही. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हं? आता किती रेषा काढल्या मी? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. चुकलं की रे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती रेषा काढल्या मी इथं? सात रेषा काढल्या. तुम्ही आता माझं बघून लिहितायत ना, तेव्हा मी जेव्हा रेषा काढायले तेव्हा तुम्ही सुद्धा रेषा काढायच्यात. माझ्याकडे सहा रुपये होते, त्याच्यातले दोन रुपयाचं मी पॉपिन्स घेतलं. आता माझ्याकडे किती रुपये राहिले? हं? आता लहान संख्या दोन आहे, मोठी संख्या सहा आहे. दोनपासून सहापर्यंत मोजायचं. दोन, तीन, चार, पाच, सहा. किती राहिले? एक, दोन, तीन, चार. माझ्याकडे आता चार रुपये शिल्लक राहिलेले आहेत. मी आमच्या मम्मीनं काय केल्या होत्या? नऊ चपात्या केल्या होत्या. नऊ चपात्या केल्या होत्या. आम्ही सगळे जेवायला बसलो आणि आम्ही सगळ्यांनी मिळून सहा चपात्या खाल्ल्या. तर आता दुर्डीमध्ये किती चपात्या राहिल्या? चपात्या कमी झाल्या म्हणून आपण इथं काय करणार आहोत? वजाबाकी करणार आहोत. आता सहापासून नऊपर्यंत मोजायचं आहे आपल्याला. सहा, सात, आठ, नऊ. किती राहिले मग आता? एक, दोन, तीन. किती चपात्या शिल्लक राहिल्या आपल्या? तीन चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत. मी एकदा खेळायला गेले. खेळत असताना माझ्याकडं दहा सात रुपये होते. त्यातले सात रुपयातले माझ्याकडं पाच रुपये हरवले. हरवले म्हणजे गायब झाले. मग मला आता माझ्याकडचे पैसे कमी झाले, कमी झाले म्हणून मी केली वजाबाकी. आता माझ्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? पाच रुपये तर हरवले, सात रुपये होते. तर मी काय करणार? पाच, सहा, सात. किती रुपये शिल्लक राहिले माझ्याकडं? एक, दोन. किती रुपये राहिले? दोन रुपये शिल्लक राहिले. आमच्या पप्पांनी काय केलं होतं? बारा केळी आणली होती. किती केळी आणली होती? बारा केळी आणली होती. त्यातली आठ केळी मी खाऊन टाकली. आता माझ्याकडे किती केळी राहिली? तर आठपासून बारापर्यंत मोजायचं. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती केळी राहिली मग आता? एक, दोन, तीन, चार. किती केळी शिल्लक राहिली? चार. माझ्याकडे दहा रुपये होते. दहा रुपयातले मी पाच रुपयाची खाल्ली कॅडबरी.
तर आता माझ्याकडे किती शिल्लक राहिले? आता पैसे कमी झाले कमी झाले म्हणून मी केली वजाबाकी. आता पाचपासून दहापर्यंत मोजा. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती राहिले? एक, दोन, तीन, चार, पाच. माझ्याकडे आता पाच कॅडबरी पाच रुपये राहिलेले आहेत. तर मुलांनो, हे वजाबाकीचे बेरजेचे गणित तुम्ही लिहून घेतले का? माझ्यासोबत लिहून घ्यायचं, मोजायचं. नंतर मी तुम्हाला खास एक दोन दिवस बेरीज वजाबाकीचे गणित घेणार आहे, पण हे सरावासाठी आहे. कोणतीच गोष्ट आपल्याला एकदाच येत नसते, हळूहळू आपण कोणतीही गोष्ट शिकत असतो. म्हणून मी आता तुम्हाला फक्त हे साधे साधे सोपे सोपे गणित घेते. जेव्हा मी मोठे गणित घेईल ना तेव्हा तुम्हाला अजून छान सांगेन.